नमस्कार मित्रांनो, Akash Suryawanshi या यूट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, मी आज अर्धापूर बैल बाजारामध्ये आलेला आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता बाजार काय जास्त का भरलेला नाही मित्रांनो. बोलता का? बोला, नाव काय तुमचं?
देईदास शामराव शेलगावकर.
म्हणजे इथं बैल घेऊन आलेत का गाई घेऊन आले?
कोणत्या बाजारात आले विचारा.
आम्ही अर्धापूरला आले.
अर्धापूर आले का?
हा, बैल घेऊन आले. त्या बैलाला गिऱ्हाईक नाही, गिऱ्हाईक नाही कोणते उलाढाल काय होईना झाले.
हां हां हां.
उलाढाल काय होत झालं तर ते शेतकऱ्याचं येत असते.
तर म्हणजे तुम्ही शेतकरी आहे ना?
हा,
तर गिऱ्हाईक नाही काय नाही बाजारामध्ये?
बाजारामध्ये गिऱ्हाईक नाही.
तर काय म्हणणं आहे तुमचं?
आमचं म्हणणं पाहिजे चालू व्हावं, धोरण बिरे चालू व्हावं, सगळे वाढ क्लिअर व्हावा, म्हणजे कसं द्यायला बी द्यायला मोकळं राहावं, आमचं बी माल इकरी हो.
हां हां.
हे कोणतेही म्हणजे आडू रोका रोकी होऊ नये कोणत्या गोष्टीची.
तुम्ही आतापर्यंत किती बाजारामध्ये बैल घेऊन गेले तरी विकले नाही तुमचे?
आमचे घेतले वापस आले.
हां
3 बाजार झाले यायचं माल आम्ही एक मसर 2 म्हशी सट्ट्यापट्ट्यावर आली. आता घरी पळा फालतू.
हां.
आता कापायचा दोऱ्यात ते चारा टाकावं की त्याला हे करत बसावं, त्याला काय करावं, उलटाल काय करावं. त्याचे चार म्हणजे त्याचे चार पैसे जमा व्हायचे, चार पैसे आमचे नुकसान व्हायचे.
तर मित्रांनो पाहू शकता. तर चालू करू. तर मित्रांनो पाहू शकता या ठिकाणी आता आपण या दुकानावर आलेले आहेत. दादा, सकाळपासून काय माल कटला का नाही? काही कटला नाही का? तर पाहू शकता मित्रांनो, सकाळपासून बाजार काय भरलेला नाही मित्रांनो. आज जनावर आले ते पण त्याला गिरायक नाही मित्रांनो. पाहू शकता समोर तुम्ही एक पण वस्तू विकली नाही का आतापर्यंत? ठीक.
जोरानं बोला जरा.
तर पाहू शकता मित्रांनो, बाजारामध्ये जनावर कमी दिसतात आणि माणसं जास्त दिसतात मित्रांनो. गिरायक एक पण गिरायक नाही. किंमत त्याची? हां, 52,000 का? 52,000 मित्रांनो किंमत, जोडीची किंमत सांगली 52,000 रुपये. नाव काय तुमचं?
माझं नाव गोविंद ज्ञानेश्वर वानखेडे,
सांग की.
गाव कोणतं आहे?
मेंढला.
मेंढला.
मेंढला का? मित्रांनो, मेंढला या ठिकाणी शेतकरी आहेत. तर सकाळपासून गिरायक कोणी आले का नाही?
नाही आलं.
नाही आलं नाही,
आलं नाही का? म्हणजे अजून तुमचं काही विकलं नाही ना?
काही जिंकलं नाही.
तर मित्रांनो पाहू शकता सकाळपासून आलेले आहेत मित्रांनो. किती वाजता आले तुम्ही?
सकाळी 9ला.
7 वाजता.
9ला आलेले आहेत का मित्रांनो? आज एक पण गिरायक आलेलं नाही मित्रांनो याच्यापाशी, गोऱ्यापाशी. पाहू शकता तुम्ही. तुमचा फोन नंबर सांगा.
7821973185.
तर शेतकरी मित्रांनो, कोणाला हे जोड पाहिजे असेल तर नंबर दिला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. ते पलीकडे तुमचंच आहे का? त्याचे तुमचं आहे का? काय सांगली किंमत त्याची?
ते सांगितले 24,000.
24,000 किंमत सांगायला मित्रांनो. पाहू शकता पलीकडचं आहे. हा, दाती कशी आहे?
दात अवदात आहे.
अवदातामध्ये आहे का? गाव कोणतं आहे तुमचं?
मेंढला.
मेंढला का? तर किंमत कमी रमी होईल ना?
होईल होईल.
तर सकाळपासून काय गिऱ्हाईक कोणी आले का नाही?
कोणीच येईल नाही.
कोणी चाललं नाही का? तर तुमचा फोन नंबर सांगा आता.
7218920129.
किंमत थोडी कमी रमी होईल ना?
होईल.
तर मित्रांनो, कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिला, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. सकाळपासून काय कोणत्या जनावर गिऱ्हाईक आलेलं नाही मित्रांनो.
तुमची आहे का? काय सांगली किंमत तिची?
80,000.
हां, 80,000. किती किती वितान आहे?
हे चौथ्या लहान आहे.
चौथ्या वितान आहे का? आधीच्या विताला काय दूध दिलं आहे ना?
मी नव्हतो.
नव्हते का?
दूध किती देते? 8 लिटर देते.
8 लिटर का? 8 लिटर मित्रांनो पाहू शकता. किंमत थोडी कमी रमी होईल ना?
होते.
तुमचा फोन नंबर सांगता का?
फोन नंबर नाही ना.
नाही का? तिची काय सांगली किंमत?
तुमचा मालकात द्या की. मालकाचा नंबर आपल्या ध्यानात राहीना.
काय सांगली हिची किंमत?
हिची 90,000.
90,000 का? किती वितान आहे?
हे दुसऱ्या नाही.
दुसऱ्या विताना दूध काय दिलेलं आहे ना आधीच्या विताला?
5-5 दिले.
5-5 दिलेलं आहे का? तर पाहू शकता मित्रांनो, कोणाला हे गाई पाहिजे असेल तर मित्रांनो अर्धापूर का अर्धापूरचा का त्या ठिकाणी आता मी या दावणी आलेला आहे. तर काय सांगली होईची किंमत? हां, 80,000.
80.
किती वितान आहे?
दुसऱ्यानं.
दुसऱ्या वितान आहे मित्रांनो. आधीच्या त्याला काय दूध दिलं आहे ना?
10 10.
10-10 लिटर दूध दिलेलं आहे मित्रांनो, पाहू शकता. दुसऱ्या वितान आहे. तर तुमचा फोन नंबर सांगा.
99 22 87 37 02.
हां, गाव कोणतं आहे?
केळकी.
तर कमी रमी होईल ना किंमत?
हो.
तर काही गिऱ्हाईक सकाळपासून आलं नाही का एक पण?
नाही, येऊ येऊ गेले.
येऊ गेलेत का? पाहू शकता मित्रांनो. याची काय म्हणली किंमत?
तिचे 90.
90,000 का? किती वितान आहे ही पण?
दुसऱ्यानंच.
दुसऱ्या वितान आहे मित्रांनो, पाहू शकता. काय म्हणली किंमत तिची? 90 का?
90.
90,000 मित्रांनो पाहू शकता. अडलची क्वालिटी पाहू शकता. किती महिन्याची आहे?
महिन्याचे नाही, आता यायचे 8 दिवसात.
8 दिवसामध्ये, 8 दिवस घेईन मित्रांनो. ते एकदा नंबर सांगा तुमचा पुन्हा.
99 22 87 37 02.
तर कमी रमी होईल ना सौद्यामध्ये बसल्यावर?
होते होते.
कमी रमी होईल मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. ही तुमची आहे का?
नाही नाही.
तुमची आहे का? काय सांगली किंमत तिची?
85.
85,000 किंमत सांगायला मित्रांनो, पाहू शकता. किती वितान आहे दादा ही? तिसऱ्यामध्ये का? दुसऱ्या वितान आहे, नवाट आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर नंबर विचारतो, नंबर सांगा तुमचा.
96 577 90 630.
हां, तर पाहू शकता. कमी रमी होईल ना किंमत?
हो, होईल.
नाव काय तुमचं?
सुरेश नवले, अर्धापूर.
गाव कोणतं आहे? अर्धापूर या ठिकाणचीच मित्रांनो गाय आहे. कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. किंमत थोडी कमी रमी होईल सौद्यामध्ये बसल्यावर. मित्रांनो अर्धापूरचा बाजार खूप मोठा असतो, मात्र काय बाजार भरलेला नाही मित्रांनो. तर तुम्हाला आलेल्या म्हशी गायची आणि म्हशीची काय किंमत तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगण्याचा प्रयत्न करणार आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही.
आमचं म्हणणं तर लय आहे बाबा, आमचं म्हणणं बावन.
तर चॅनल कोण नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. असे तुम्हाला संपूर्ण महाराष्ट्रातले व्हिडिओ Akash Suryawanshi YouTube channel तुम्हाला पाहायला भेटणार आहेत मित्रांनो.
तर शेतकरी मित्रांनो, कोणी चॅनल नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. असे तुम्हाला संपूर्ण व्हिडिओ पाहायला भेटणार आहेत.
काम करा मैंने, मेरे पास ऐसा काम है, ज्यादा मैं शर्म देता नहीं.
तुमचीच आहे का ही? पण मित्रांनो दादाचीच आहे. काय सांगली किंमत?
ते 70,000.
70,000 किंमत सांगा मित्रांनो. पाहू शकता पाठीमागे अडलची क्वालिटी पाहू शकता.
लंबी है और लंबी है.
किती वितान आहे दादा ही?
देखो अन्ना, इसके
दुसऱ्यामध्ये आहे. किती दिवस घेणे अजून?
दाम बोलो सेठ इसका भी जमा के बोलो, देने का बोलो.
70 70 ज्यादा नहीं, 70.
70 ये नहीं लेते हो
कितने को जाते चल दो.
70,000 किंमत सांगा मित्रांनो याची. समोर पाहू शकता हिचा सौदा तुम्ही Akash Suryawanshi live, Akash Suryawanshi YouTube channel तुम्हाला पाहायला भेटणार आहे.
अरे देखो बट नीचे तुम जाके तो हाथ आके देख, हाथ तो हाथ आके देख, बजा रहे हैं, देख हाथ आके देख.
बहुत मोकली है, बहुत लगने वाली.
आओ अन्ना, तुम बोले थे ना.
अरे उनके बाद 30-40 गाय हैं.
आए जी, मगर फिर भी देखना तो पड़ेगा ना.
बोलो दे नोट का है तो आप उठी दी दूसरी नोट तो भी दो. थोड़ी दुबली है पर गाय अच्छी है.
क्वालिटी पाहू शकता मित्रांनो. 70,000 किंमत सांगायला. दुसरा वितान आहे.
दूसरा इतन, दूसरा इतन.
क्वालिटी एक नंबर आहे.
अब वो तुम कुछ भी समझो, उन्हें मुँह बोलते मगर तुम तुम्हारे ध्यान से लगाओ, तुम्हारे ध्यान से तुम लगाओ. दो एक नोट दो,
तुम्हारे ध्यान से ले बोलन दो.
बोलो दो 10 दिन लेते गाय के
रुपा अच्छी में दे रुपा. माल सोना है रे भैया.
बोलो, तुम्ही बोलो, बोलो ना तुम.
दूध काय दिलेलं आहे आधीच्या विताला ना? 8-8 लिटर दूध दिलेलं आहे. हिचा सौदा चालू आहे मित्रांनो, पाहू शकता समोर.
दुखती नहीं है, बहुत भारी है. अरे बहुत लग रही है दूध देती सात सात.
देखो एक काम करो, मैं एक बात बोलता हूँ, वन अन्ना के सामने बोलता हूँ, दूर जाने का नहीं.
चॅनल कोण नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा.
आप ये सौदा दिए, चाय पीने का, गाड़ी भर के देने का, देने का ना गाय.
असे तुम्हाला संपूर्ण महाराष्ट्रातले व्हिडिओ आकाश सूर्यवंशी यूट्यूब चॅनल तुम्हाला पाहायला भेटणार आहे.
नहीं चाहिए.
हाँ नकदी आप वही बोले वाला अच्छा, मैं दारू पीने वाला आदमी नहीं. एक बात सुनो, मेरी बात को मानना और तुमने देना. अन्ना मेरी बात सुनो,
पहले बोलो, तुम्हारे बोल के वहाँ रखो मत.
जाओ तुम्हारे आगे नहीं भाई.
राय करो, तुम्हारी राय करो, तुम्हारी राय करो.
कम मांगने से नहीं मिलता अन्ना, कम मांगने से नहीं मिलता.
कहाँ से मिलेगा? कोणता जनरल मिळा 40-50 में कोणता जनरल मिळा?
माल है होगा उसका सर्विस होगा.
अरे नहीं,
हिचा सौदा चालू आहे.
ये देखो, छह दांत है बस, अभी दो दांत करने की है.
माल को दे रहे थे, तुम्हारी थे वो भी जारी, ये भी जारी है, तो जाओ यस करो, जाओ मोकले जैसे ठोको. अब बोलने का नहीं, आप देने का नहीं, आप वो मांगते बैठने काम नहीं रखा मैंने. मैं आगे को सामने बोला, इधर ले जा दे, जा दे, जा गाय के साथ गाय जा रही, दे दे, आप मांगने का नहीं, दे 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 दे, नहीं देने का क्या
पहिली लिया बोट दे भाई दे
नहीं देते. अरे क्या गाय दे रहे आप, क्या वन रेट बोला ना मैंने.
मैं भी नहीं बोला तुमको, मैं भी अभी
चॅनल कोण नवीन असेल ते चॅनल सबस्क्राईब करा.
जाओ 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 जाओ
जो यार जो नोट दो ना, मैं दे दूँ ना.
समोरच्या मित्रांनो, ह्या गायचा सौदा चालू आहे.
अरे रुपया मैं हूँ ना. अरे मैं नहीं देता ऊपर, ऊपर नहीं, ऊपर मैं ऊपर नहीं कर रहा था. अरे ऊपर नहीं करता तू, ऊपर नहीं करता, ऊपर नहीं करता.
जाओ घर जाओ.
दो यार.
अरे जाओ.
दो यार, सुनो. दो यार.
हाँ, उन्होंने बोले.
दो यार, सुनो. कहाँ गया वो हमारा अरे भाई?
हाँ भाई.
दे दो नोट वापस. देखो भाई, मैं सब बोल दिए, उन्होंने 60 बोल दिए, 60 बोल दिए.
65 बोले क्या?
देखो, उन्होंने 40 बोला था, मैंने 45 करा, 45 करके 50 करा. आता है तो दो. मेरे को झूठ बात नहीं आती. देने का कि नहीं? नहीं देने का?
अरे वो किधर, ये इधर, फर्क है कि नहीं?
कच्चा लगा.
है कि नहीं?
तुम्हें दे रहे हो.
वो कम नहीं है वो भी.
अरे ये कहीं जवान है ना.
अरे वो भी गाय तुम्हारी से ना.
वो भी हमारी से ना.
और फिर क्या रहा फिर?
फिर आप ऐसे माल को तुम ऐसा दाम लगाए.
नहीं देते फिर आप?
देते ना.
मैं क्या है, बोल के दे, कुछ बोल के दे, वन बोल के दे, हम नोट ले. मेरे को एक बार बोल, ठहरो जरा. मेरे को एक बार बोल दे, मैं फट बोल के बोल दूँ. पहले पकड़ सीधे हाथ में. मैं दिया मत दे, तेरी मर्जी का सवाल है. मैं दोबारा आता ना जाता. छोड़, सीधा हाथ में छोड़. मैं डुबा ये 2000 ऊपर ले जा, जा, आवाज को रोको. मैं डुबा जा, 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 जा. तेरी इज्जत नहीं रखता. मैं डुबा जा, जा. जा, चला चला जा ना.
तर मित्रांनो, पाहू शकता, सौदा झालेला नाही अजून.
तिच्या पुढे तिच्या बहुत जोर से लगी मेरे को मारे.
गाय दिली तुम्ही थापड खाली नाही, तुम्ही गाय देत तुम्ही गाय देत नव्हते आता.
गायला मारले, मलाच मारले.
फोड फोड ना, फोड, चारों फोड बेटा.
अगर 8 दिन लेती देखो.
देते गाय लागते 8 दिवस.
8 दिवस घेते.
येते.
8 दिन लागता. अभी मौली छे चिक हुआ नहीं अभी.
8 दिन लगता.
8 दिन लेता हूँ.
दे चिट्ठी बना इसकी. बयाना दो और इसका दाखला बना के लो. 10,000 दो उनको.
जा, त्या नावावर बनवा दाखला.
जा, वो काम का बड़ा दाखला दो, 10,000 दे, 10,000 देणार आहे.
झाला का सौदा?
हा, झाला.
केवढं सुटली? 65ला. 65ला का? तर मित्रांनो, या गाईचा सौदा झालेला आहे. 65,000ला सुटलेली गाय आहे, पाहू शकता तुम्ही.
आता
मित्रांनो, एका गायचा तुम्हाला सौदा मी अर्धापूरच्या गाय बाजारामध्ये दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर कोणी चॅनल नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. असे तुम्हाला संपूर्ण महाराष्ट्रातले गाईचे लाईव्ह सौदे Akash Suryawanshi YouTube channel तुम्हाला पाहायला भेटणार आहे. तर चॅनल कोणी नवीन असेल, चॅनल सबस्क्राईब करा.